नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर MPSC मार्फत पशुधन विकास अधिकारी पदांसाठी 2795 जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव पहिले आहे पशुधन विकास अधिकारी, महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ. याच्यासाठी पदसंख्या 2795 आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पशुवैद्यकीय विज्ञान किंवा पशुवैद्यकीय विज्ञान आणि पशुसंवर्धनमध्ये पदवी. तर वयाची अट तर 1 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 38 वर्ष. तर मागासवर्गीय, आदुग व अनाथ यांच्यासाठी 5 वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी ही खुल्या प्रवर्गासाठी 394 रुपये, तर मागासवर्गीय, आदुग, अनाथ व दिव्यांग यांच्यासाठी 294 रुपये राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 19 मे 2025 ही राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज सुरू होण्याची तारीख ही 29 एप्रिल 2025 ही राहणार आहे. तर भरावाच्या पदाच्या सामाजिक समांतर आरक्षणाबाबत तपशील खालीलप्रमाणे. तर प्रवर्ग म्हणजेच एकूण पदे याच्यामध्ये अजासाठी 376, अजसाठी 196, विजा अ साठी 79, भज ब साठी 68, भज क साठी 93, भज ड साठी 63, इमावसाठी 535, विमा प्र साठी 54, तर सा व शे मा वर्ग यांच्यासाठी 280, आदुगसाठी 282, एकूण आरक्षण 2026, अराखीव खुल्या वर्गासाठी 769, तर एकूण पदे 2795. याच्यामध्ये सर्वसाधारण यांच्यासाठी अजामध्ये 244, अजमध्ये 126, विजामध्ये 51, भज अ मध्ये 45, भज क मध्ये 60, भज ड मध्ये 41, इमावसाठी 348, विमा प्रसाठी 35, सव्वाशे मा वर्ग यांच्यासाठी 182, आदुगसाठी 183, एकूण आरक्षण 1316, अराखीव खुला यांच्यासाठी 500 आणि एकूण पदे 1816. आता महिला यांच्यासाठी अजामध्ये 113, अजमध्ये 59, विजा अ मध्ये 24, भज ब मध्ये 20, भज क मध्ये 28, भज ड मध्ये 19, इमावसाठी 160, विमा प्रसाठी 16, सा व शे मा वर्ग यांच्यासाठी 84, आदुगसाठी 85, एकूण आरक्षण 608, अराखीव खुल्यासाठी 231, तर एकूण पदे 839. तर खेळाडू यांच्यासाठी अजासाठी 19, अजसाठी 10, विजासाठी 4, भज ब साठी 3, भज क साठी 5, भज ड साठी 3, इमावसाठी 27, विमा प्रसाठी 3, सा व शे वर्ग यांच्यासाठी 14, अधुगसाठी 14, एकूण आरक्षण 102, अराखीव खुल्यांसाठी 38 व एकूण पदे हे 140. तर एकूण 2795 पदापैकी 112 पदे हे दिव्यांगांसाठी आरक्षित असणार आहेत. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक 19 मे 2025 रात्री 12 वाजेपर्यंत राहणार आहे. तर भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याची दिनांक ही 21 मे 2025 रोजी रात्री 12 पर्यंत राहणार आहे. तर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा 22 मे 2025 रोजी बँकेच्या कार्यकालीन वेळेत राहणार आहे. तर वेतन श्रेणी पाहणार आहोत. तर S-20 रुपये 56,100 ते रुपये 1,77,500 अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते राहणार आहे. आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केलेले म्हणून उमेदवारांना मुलाखतीस बोलवण्याकरिता पात्र असणार नाही. जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जाची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणे जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या ही मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभव यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता, अनुभव किंवा अन्य योग्य निकष यांच्या आधारे अथवा चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित झाल्यास अर्हता आणि अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही. चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम व इतर बाबी लागू असल्यास आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. चाळणी परीक्षा घेतल्यास चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचारात घेऊन, तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणांचे आधारे उमेदवाराची शिफारस करण्यात येईल. मुलाखतीमध्ये किमान 41% व त्यापेक्षा जास्त गुण मिळविणाऱ्या उमेदवारांचाच शिफारसीसाठी विचार केला जाईल. प्रस्तुत पदाची निवड प्रक्रिया पशुधन विकास अधिकारी सेवा प्रवेशक नियम दिनांक 22 डिसेंबर 1988 अथवा तदनंतर शासनाकडून वेळोवेळी करण्यात येणाऱ्या सुधारणात तसेच आयोगाकडून वेळोवेळी सुधारण्यात येणाऱ्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार राबवण्यात येतील. अथवा अंतिम शिफारस यादी तयार करण्यात समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराची क्रमवारी रँकिंग आयोगाच्या दिनांक 12 सप्टेंबर 2022 रोजी प्रसिद्ध पत्रकातील तरतुदीनुसार निश्चित करण्यात येईल. अर्ज करण्याची पद्धत, अर्ज सादर करण्याचे टप्पे. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीवर यापूर्वी विहित पद्धतीने नोंदणी केली नसल्यास नोंदणी करून खाते प्रोफाईल तयार करणे, खाते तयार केलेले असल्यास व ते अद्ययावत करण्याची आवश्यकता असल्यास अद्ययावत करणे, विहित कालावधीत तसेच विहित पद्धतीने आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करणे, परीक्षा शुल्काचा भरणा विहित पद्धतीने करणे, विहित प्रमाणपत्र व कागदपत्र अपलोड करणे, प्रमाणपत्र कागदपत्र फाईल फॉर्मॅट किमान साईज आणि कमाल साईज केबीमध्ये, तर पहिले आहे अर्जातील नावाचा पुरावा, SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता. सगळ्यांचा फाईल फॉर्मॅट हा PDFच राहणार आहे. त्याची किमान साईज ही 50, कमाल साईज 500 राहणार आहे. तर याचबरोबर दुसरे आहे वयाचा पुरावा, तिसरे आहे शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, चौथे आहे मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, पाचवे आहे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, सहावे आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा वैध पुरावा, सातवे आहे वैध किंवा नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र, आठवे आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचे प्रमाणपत्र आणि वैश्विक ओळखपत्र किंवा वैश्विक ओळखपत्रासाठी नाव नोंदणीचा क्रमांक, नववे आहे पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, दहावे आहे अनाथ आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, अकरावे आहे खेळाडू आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, बारावे आहे अराखीव महिला, मागासवर्गीय, अधुग खेळाडू, दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक आरक्षणाचा दावा असल्याचा अधिवासी प्रमाणपत्र, तेरावे आहे SSC नावात बदल झाल्याचा पुरावा, चौदावे आहे मराठी भाषेत ज्ञान असल्याचा पुरावा लागू असल्यास, पंधरावे आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, सोळावे हे राज्य शासकीय कर्मचारी यांच्याकरिता वयोमर्यादेतील सवलतीचा दावा असल्याचा सादर करावयाचे प्रमाणपत्र, सतरावे आहे राज्य पशुवैद्यकीय परिषद भारतीय पशुवैद्यकीय परिषद कायदा 1984 नुसार नोंदणी केलेल्या प्रमाणपत्राची प्रत. तर या सगळ्यांचा फाईल फॉर्मॅट हा PDF पद्धतीत राहणार आहे. तर याची किमान फाईल साईज KB मध्ये 50 राहणार आहे, तर कमाल फाईल साईज KB मध्ये 500 राहणार आहे. तर सर्वसाधारण अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येईल. अर्ज सादर करण्याकरिता संकेतस्थळावर म्हणजेच mpsconline.gov.in यावरून करावे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना आयोगाच्या mpsconline.gov.in तसेच mpsc.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. आयोगास अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.